हाय मैत्रिणीनो, पहा आज उशीर झाला पहा मोटर चालू करण्यासाठी. अंधार पडलाय पहा कितीतरी. मीन भैया आलंय आता आणि अंधार तर पडलाय पहा तुम्हीच आता. आता भीती तर वाटायला लागली बरं का, पण आता विलाज नाही त्याला. आता मोटर तर तेवढी बंद करणं भागच आहे, कारण पाण्याची पण गरज असल्यामुळं. दाजीसोबत असते तर काही नसतं वाटलं, पण आता अंधार पडायला लागला. भैया म्हणतोय चल बंद करून, पण तसं तर काय करता येत नाही. आहेत समोर माणसं इथं, त्याच्यामुळं काही नाही वाटणार. समोर लांब आहेत पण ती. आता अजून एक 5 मिनिटं तरी चालेल बोर. पा अंधार पडलाय आणि रानडुकरं येण्याची भीती राहते पा ह्या साईडनीचे तिथं, कारण तिकडं आहे ना ज्वारी, ज्वारीमध्ये लपून बसते संध्याकाळचे आणि दिवसभर लपून बसते तिकडं आणि संध्याकाळी बाहेर निघतेत पा. तर बघू आता, पाणी तर काय बंद व्हायला तयार नाही पा, पाणी चालूच आहे. भैया बसला तिथं तर लगेच ते म्हणलं बंद करायचं आणि लगेच पळायचं. एवढं नसतं भ्यायचं भैया, काही नाही होत. लगेच आज येणार थोडी. तिकडं घराजवळ पण येत असतात बरं का, पण घराजवळचे मी काय पाहिले नाही. माझ्या जाऊबाईने पाहिले, ती मला म्हटली होती का घराजवळ पण येतात आपल्या, तुला तर माहित नसतं म्हणे. कुत्रे ज्यावेळेस भुकतेत ना त्यावेळेस बघ म्हणे बाहेर येऊन कधीतरी पाठीमागच्या दारांनी आहे आणि तुला दिसतील म्हणे लगेच. पण कशाचं उठणंच होत नाही पा, भुकतात कुत्रे पण नाही उठायला होत. अंधार तर पडत चालला हळूहळू जास्तीचा. घरी येते ताई, पण आता ताई कधी आल्यावर तर फोन करनच ती, नसन आली अजून, आल्यावर फोन करेन. कधी एवढा वेळ बोर चालत नाही बरं का, पण आज चाललाय, कारण की ना दुपारी काय बोर चालू करायला मला येणं नाही झालं, त्याच्यामुळे ना सकाळी 11ला चालू केला आणि त्याच्यावर आत्ता चालू केलाय ना, त्याच्यामुळं मग ते पाणी निघत असेल पहा जास्त, कारण दुपारी मी घरी नव्हते त्यामुळं. आज तर काय रुखवताचं काम चालू होतं पहा तिथं, शंकरपाळे करंजा वगैरे करण्याचं. माझं तर काय जाणं झालं नाही तिकडं, पण प्रियांकाने आणि सुवर्ण वहिनीने केलंय ते काम. आणि आज संध्याकाळी परत गडंगणार आहे, पण आता थकल्यासारखं झालंय माझं मला, त्याच्यामुळे जाणं होतंय नाही होतंय ते नाही सांगतायत मला आता. हा झालं बंद, केली बंद बाहेर मोटर आता. चला तर निघू मग आता. हाय अजून उजेड दिसतोय पूर्णपणे. झाली बंद मोटर बराबर. चल चल हो पुढं तू चल ना, ते केवर पण वाजतं तसं. चल काही नाही होत. त्या मोटरीचा आवाज येतोय, भैया म्हणतो चालू आहे का मोटर, पण नाही चालू. चल चल, काही नाही, अंधार पडला दिसतोय ना अजून, किती उजेड आहे थोडासा अजून. हा मावशी आली असती, मावशीने फोन केला असता, तिथं काय अजून आलेली दिसत नाही. चला तर मग घरी जायचंय आता. दीदी पण घरी आहे, आप्पा आले आता जनावरातून. पाहताई पण घरात चहा पाणी वगैरे झाला, आता निघाली ती. उशीर तर झालाय आता, तर निघालेत आता. बाय दाजी मग.
Bye bye.
Bye. समोरून घेऊ का? दिसतंय का? आता उशीरच झाला तर 7:30 वाजलेत पहा आता जायला.
बाय. गेले. आम्हाला जायचं गडंगनेर जेवणासाठी, त्याच्यामुळे ते बी निघालेत लवकरच. चला तर दाजी येते तेव्हा निघू आता.
आपण
कधी येते? पप्पाला फोन कराय. अरे मग पप्पा मागून आले नसते मग, माहिती आहे का? मग आपण गुतलो असतो परत मग. घे गेट लावून. चला तर गेलेच मग आता. बराच वेळ झाला आता आलेले. आता आमची पण तयारी होईल निघायची. मनी प्लांटचं छान असं झाड आलंय पा. परत त्याला आहे ना काढलं होतं आणि परत रवलंय पा. छान असं झाड आलंय ते आता. भैयाची कशी तगमग सुरू झाली. जायचंय का?
हा.
अरे मग येते ना पप्पा. पप्पा आले का जाऊ लगेच. भैया लागला येड्यावानी करायला. मी इतक्या वेळ सांगितलंच नव्हतं त्याला पा का जायचंय म्हणून, गडंगनेर आहे म्हणून. आता ते किती वेळ मला वैताग देऊन टाकीन आता. जाऊ. पप्पा म्हटले ते ना 8:30, 9, काकाला काय म्हटले? 9 बरं, 9 वाजते येते.
9 वाजते.
चला बाय. बाय म्हणा ना भैया, कारण नाराज झालाय तो आता. दीदी बाय.
बाय बाय.
बाय मैत्रिणींनो.